नमस्कार भावांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत ॲनिमे बघितले नसतील तर हे तीन पिक्चरना नक्की बघा. याच्यामध्ये पहिला 3 नंबरचा पिक्चर आहे, ज्याचं नाव आहे अ सायलेंट व्हॉइस. आता याच्यामध्ये एक मुलगी असते जिला ऐकू येत नसतं आणि ती एका ज्या शाळेत जाते तिथं एक मुलगा असतो, तिला खूप बुली करत असतो, म्हणजे खूप त्रास देत असतोय आणि इतका त्रास देतो की ती मुलगी शाळा सोडून जाते. आता थोड्या दिवसानंतर ते मोठे होतात आणि ते मोठे झाल्यानंतर त्या मुलाला त्याची चूक सुधारायची असते. आता तो त्या मुलगी जिथं असते तिथं जातो आणि मोठे झाल्यानंतर ते भेटते. आता भेटल्यानंतर तो पुढं पुढं काय काय करतो, एवढा हार्ट टचिंग आहे ना पिक्चर, जबरदस्त. एकदा अवश्य बघा अ सायलेंट व्हॉइस. त्यानंतर दुसरा पिक्चर आहे ज्याचं नाव आहे स्पिरिटेड अवे. आता याच्यामध्ये स्टोरी दाखवली एका मुलीची, जी तिचे आई आणि बाबा यांच्याबरोबर एका प्रवासाला गेले असते, पण ते एका ठिकाणी अशा पोचतात, ते एक जादुई ठिकाण असतं. आता जादुई ठिकाण असल्यानंतर तिचे आई आणि बाबा जे असतात ना, ते एका मोठ्या ॲनिमलमध्ये, ॲनिमलमध्ये म्हणण्यापेक्षा ते एका डुकरामध्ये, असं मोठ्याच्या मोठ्या डुकरामध्ये कन्वर्ट होतात. आता ते कसे कन्वर्ट होतात आणि त्यांना कसं ते परत आणते का नाही आणि ते आणण्यासाठी काय काय करावं लागतं तिला, ह्या सुंदरशा मुलीची म्हणजे क्यूटशा मुलीची ही जर्नी दाखवलेली आहे. आणि ते ठिकाण वगैरे एवढं म्हणजे एन्चांटेड, मस्त, तुम्हाला असं लय भारी वाटणार आहे तो पिक्चर. अवश्य बघा अ स्पिरिटेड अवे. आणि नंबर 1चा पिक्चर आहे ज्याचं नाव आहे your name. हा म्हणजे टॉप नॉच लेवलचा पिक्चर आहे म्हटलं तरी चालेल. स्टोरी दाखवलेली एक मुलगा आणि मुलगी जे रोज किंवा आठवड्यातून एकदा दोनदा ते शरीर बदलत असतात. शरीर तेच असतं, पण यांचा आत्मा तिच्यात, तिचा आत्मा, म्हणजे तात्या विंचूसारखं, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर, फक्त हे एक्सचेंज होत असतात. आणि तो मुलगा हिचं आयुष्य जगत असतो, ही मुलगी त्याचं आयुष्य जगत असते. आता ते झाल्यानंतर एक दिवस असा येतो की ते सगळं बंद पडतं आणि पुढं खूप मोठा एक प्रॉब्लेम येणार असतो. तो प्रॉब्लेम काय असतो आणि यांचं आयुष्य चेंज झाल्यानंतर काय काय होतं, हे सगळं याच्यामध्ये बघायला मिळतं. पिक्चर खूप इमोशनल आहे, डायलॉग जबरदस्त आहे, म्युझिक एक नंबरचं आहे. थोडंसं शेवटला ना अनएक्सपेक्टेड आहे, एकदा अवश्य बघा. याचं नाव आहे your name. हे तीन ॲनिमे तुम्ही अवश्य बघा.